नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. अवकाली पंधरा हजार क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पाच, कमाल दर आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सत्तर रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकाली बारा हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. अवकल्ली चार हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे दोन, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे शहात्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. अवकल्ली सतरा हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार सातशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये.